हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? तुमच्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. तर दोन तीन दिवसापूर्वीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच असेल की आम्ही गहू भिजत घातले होते कुरडया करण्यासाठी. तर आता ते दोन तीन दिवस छानपैकी भिजलेत. आज त्यांना बाहेर काढायचं आणि दळायचे, मग उद्या त्याची चीक करून कुरडया करायच्या. तर आता घरी सोऱ्या नाही दळण्यासाठी, तर इथे केडगावमध्ये जर आपण गहू घेऊन गेलो तर इथे मशीन आहे, ती दळून आपल्याला देतात गहू. आणि मग घरी आल्यावर ते पिळून वगैरे रात्रभर ते निवड ठेवायचं खडी, आणि दुसऱ्या दिवशी मग चिक करून कुरडया करायच्या. तर चला आता आईंना तिकडेच दळण्यासाठी जायचंय, तर ते गहू वगैरे धुवू लागते त्यांना आणि मग ते जाते. तर चला तुम्हाला दाखवते. ऊनच तेवढे रे भिजायला.
हा वयाचं तर चीक जात आहे आता तिसऱ्या खाली तर लय चीक जात असेल.
हा ना, पांढरं पाणी दिसतंय ना. हा, ऊन कमी होतंय. धरू का मी चाळणी? काय म्हंटल बाई? काय
रोहित काय म्हणलं, कुठं जायचं तुम्हाला? आज जायचं का उद्या?
कुठंच नाही जायचं. मुद्दाम चिडवत होते, मुद्दाम चिडवत होते.
हा येतात नाही काय पूजेला मग?
<laughs> काय माहित, ऑफिस वरून लवकर आले तर येईन म्हंटले.
असे निघाय पाहिजे सर घेऊन.
हा
ऊनच लई बाय.
<laughs>
एवढं करूच वैतागाची.
साव ते काय दहा मिनिटं दळून देते ना?
हम्म.
एवढं सगळं एकदाच घालती का ती?
नाही नाही, थोडं नाही, असं एक एक ताटली ती मशीन.
हा का?
सांगते का?
नाही. किती रुपये घेतात आई ती दळायची?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर एक पायलीची.
हम्म. काय नाही घेत आहे ना?
हां ठीक आहे, पंच्याहत्तर. हां थांबा, आले होते करायला.
थोडाच काढायचा ना?
परत त्यात का चाळाच नाही
दुसराच आहे का तेच आहे काय माहिती.
पंचा दुसराचे
हा. त्याच्यात बघते की मग कोणचा आहे तो.
कशात हा पण मला वाटतं टोपल्यात गेला.
काय झालं? आणि आता ठेवतात बाजूला.
काय
परत सोडावं लागेल.
त्या हातावरच्या स्वराला लय वेळ लागतो दळायला.
दोन तास जातात.
हम्म.
कस काय गोड आज त्यांचं सीझनच संपलाय.
हम्म.
पण ह्या वेळेस लिंबू आणलेत चांगले.
अगं मागायचे येतं शंभरचे तीन किलो, शंभरचे पाच किलो आणतो.
हा मग खरबूज का टरबूज काय गोड नाही.
खरबूज.
खरबूज संपलाय आता सीझन आहे.
द्राक्षे पण संपले.
हम्म. द्राक्ष तर कुठेच भेटले नाही.
आता फक्त
पहिले चांगलेच नव्हते पप्पा लावला.
आंबे चांगले.
अजून पुढच्या महिन्यात, ह्या म्हणजे ह्याच महिन्यात स्वस्त होतील आता. एवढं एकच महिना तर राहिलाय आंबे खायचा.
जून मध्ये आळाई पडत.
मग जून मध्ये तर आळ्या होतात.
आणून आपण आमरसाला तिकडे गेलो.
चांगला.
हो, नाही तर शे शनिवारी
आता प्रत्येक सीझन मध्ये सगळं खाऊन झालंय. टरबूज पण लय खाल्लंय, खरबूज पण लय खाल्लंय.
दिसतंय
द्राक्ष
आता ह्या महिन्यात नुसते आंबेच खायचे.
का?
आणि द्राक्ष तर किती खाल्ली.
हम्म.
जे ते पाहुणा द्राक्ष आणि खरबूज आणायचं.
तुझ्या इथे काय छान केलं आंबे यावर्षी, त्यांचीच कोरडी
काय झालं?
त्यांना विचारायचंच राहिलं पण.
हा ना, त्यांनी काय केलं काय?
त्यांनी फार संपतच आलाय.
कामात इतके मग्न झालेत का?
स्वराजला रोज फोन करते मम्मीला, आजी आम्ही कवा येते? म्हणे गप्पे बाबा कामात चाललं. म्हणजे मी सांगत तेव्हा या, आता टाइम नाही.
त्यांचं मी मी म्हणजे परत त्यांचं हे नाही.
हा, आणि आता एकच आठवडा आहे राहिला.
आता काय राहिलंय त्यांचे?
लग्नालाच कसं केलं काय माहिती.
कांदेच भर राहिले त्यांचे, कांदेच उरकाना, टोळीचे
हा का?
नाही, पाच मे ला लग्नालाच कसं केलं मग ते बाहेर नेलं.
लोक भेटत नाही. आता हे रात्री किती वेळा पाणी बदलायचं याचं? याच एकदाच ना?
रातच रात
आणि तुरटी टाकून ठेवायची ना उद्या सकाळी डायरेक्ट ना.
बाहेर ठेवू का हे? हे बाहेर ठेवू?
एक येते मी एक कोणचं तू
मला चहा पिताना बी टाकून ते काय
चहाची कोण टेस्ट घेत आधी?
कमी गोडच आहे. ठीक आहे.
नाही नाही सांग ना, चहाची कोण टेस्ट घेऊन बघता आधी?
मी असा भारी असं कडक चहा वाटतच नाही. कडक अमृत तुल्यवाला
त्याला चहा पावडर कडक नाही. <laughs> नाही त्याला चहा पावडर पण कडक लागते ना तशी.
आहे की लोकमान्य केसरी चहा ना, पण त्यामुळं
तसा प्लॅन फ्लॉप झाला होता सकाळीच, पण बरं झालं तू सकाळीच संध्याकाळचं ठेवलं. सकाळी त्याची खिचडी चांगली नसती झाली आणि बुंदी पण नसते चांगली असं.
सकाळी तो भिजलाच ना, भिजलाच नव्हता तो. मीठ वगैरे पाहिलं. बस चार.
हा मो मोमो कुठे होती तू?
दिवसभर कुठं जाती काय नाही, खायला सुद्धा येत नाही.
<laughs>
गोळीची थोडी
गप्पा नाव का हो? <laughs>
चला.
ती कशी बघते.
लहान लेकरांनी.
संध्याकाळचे जेवण झाले आणि आम्ही थोडेसे बाहेर जाण्यासाठी निघालो. म्हणजे मी, हे नेत्रा आणि जय. थोडंसं घरगुती एक छोटासा कार्यक्रम आहे, त्याच्यासाठी हॉल बघत होतो.
पार्टी इकडे इकडे.
तर आज सुट्टी सुट्टी तर म्हटलं बघून घेऊयात एक दोन हॉल फिरून, म्हणजे थोडासा अंदाज येतो.
हा होता आजचा व्हिडिओ. Thanks for watching. भेटूया लवकरच उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.